शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव दर्वे AgroIndia YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकत असाल, आपण उन्हाळ्यात सोयाबीनची ही पेर केलेली आहे. तुम्ही इकडे पाहू शकता मित्रांनो, आणि आपली सोयाबीन ही चांगल्या प्रकारे उगूनही आली आहे. पण शेतकरी मित्रांनो, आजच्या या कंडिशनमध्ये भरपूरसे शेतकरी उन्हाळ्यामध्ये सुद्धा सोयाबीनची हे पेर करत असतात आणि भरपूरसे शेतकरी फक्त बीज उत्पादनासाठी सोयाबीनची पेर करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीनचं उन्हाळ्यामध्येही चांगलं उत्पन्न हे घेऊ शकतो. त्याचा एक उत्पन्न वाढीसाठी मी तुम्हाला काही महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे किंवा काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही निश्चितच आपल्या सोयाबीन उत्पन्नामध्ये वाढ करू शकता. तरी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि जर AgroIndia YouTube चॅनलवर नवीन असाल तर AgroIndia YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, भरपूरसे शेतकरी उन्हाळ्यामध्ये सोयाबीनची पेर करत असतात, पण नेमकं त्यांना त्याचा कालावधी म्हणा किंवा त्यांना त्याचं कशा प्रकारे नियंत्रण करायचं आहे, त्यावर येणारा रोगराई किंवा आपण सोयाबीनचं कसं अधिक उत्पादन घेऊ शकतो, काही गोष्टी त्यांना माहीत आहेत किंवा नसेलही माहीत. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्याच काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय. त्यातली सगळ्यात प्रथम म्हणजे शेतकरी मित्रांनो, जेव्हा किंवा आपण सोयाबीनची पेर करत असतो उन्हाळ्यामध्ये, तर ते पेर आपल्याला जानेवारीच्या 15 तारखेच्या आधी करून घ्यायचे. जेणेकरून काय होतं शेतकरी मित्रांनो, जर आपण सोयाबीनची पेर हे लांबवली तर आपल्याला सामोर जाऊन त्यापासून उत्पादन कमी होण्याचे चान्सेस हे वाढते. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही जेव्हा किंवा सोयाबीनची पेर करण्याचा विचार केला असेल तर आपण जानेवारीचा 15 याच्या आधीच सोयाबीनची पेर करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूरसे शेतकरी काय करत असतात की लांबवत असतात पेर. त्याच्यामुळे काय होतं, तापमान जर अधिक झालं, सोयाबीन उन्हाळ्यामध्ये जर सोयाबीनला 30 डिग्री सेल्सिअसपेक्षा जर जास्त तापमान झालं तर सामोर जाऊन आपल्याला फ्लावर ड्रॉपिंगची समस्या, त्याचबरोबर आपल्याला शेंगा ड्रॉपिंगची समस्या पाहायला मिळतं. तर या समस्येपासून जर आपल्याला निराकरण पाहायचं आहे तर आपण सोयाबीनची पेर हे लवकर केलेलीच बरी. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपली सोयाबीनची पेर झाल्यानंतर त्यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाची समस्या म्हणजे तण, आणि त्याचं नियंत्रण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण जर तणाचा नायनाट आपण केला नाही तर सामोर जाऊन आपल्याला त्या तणामुळे उत्पन्नात निश्चितच आपल्याला 50% जास्त घट झालेली पाहायला मिळते. म्हणून शेतकरी मित्रांनो, जेव्हा किंवा आपण सोयाबीनची पेर झालेली आहे त्याचा 20 ते 22 दिवसानंतर जेव्हा आपलं तण हे शेतकरी मित्रांनो तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे ही तण आपल्याला पाहायला मिळतं. तर जेव्हा केव्हा आपलं सोयाबीन हे 20 ते 22 दिवसाचं परिपूर्ण झालं आहे आणि आपलं तण हे 2 पानांवर असतं, अशा कंडिशनमध्ये मार्केटमध्ये भरपूरसे तणनाशक अवेलेबल आहेत. म्हणजे त्यामध्ये तुम्ही साकेत वापरू शकता, त्यामध्ये तुम्ही अमोरा वापरू शकता, त्यामध्ये तुम्ही फुजी फ्लेक्स वापरू शकता. अशा प्रकारचे तणनाशक मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही नक्कीच जेव्हा आपलं तण हे 2 पानांवर असतं अशा कंडिशनमध्ये आपण तिकडे नक्कीच फवारणी करून घेतली गेली पाहिजे, जेणेकरून काय होते आपल्या तणाचा नायनाट होऊन जातं आणि आपल्या सोयाबीन वाढीसाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत झालेली पाहायला मिळते.
शेतकरी मित्रांनो, ह्या दोन मुद्दे जर तुम्ही लक्षात ठेवले तर नक्कीच आपल्याला समोर जाऊन उत्पन्नात वाढू शकते. त्याचबरोबर जेव्हा आपण फवारणीचं व्यवस्थापन करत असतो तर आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये सुद्धा अळीचे औषध वगैरे जेव्हा खोडकिडा लागतो सोयाबीनला त्याचे औषध स्प्रे करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याचे व्हिडिओ मी नक्कीच समोर बनवणारच आहे की आपण फवारणी पहिली कोणती करायची, दुसरी कोणती करायची, तिसरी कोणती करायची, हे फवारणीचं व्यवस्थापनाचे व्हिडिओ मी नक्कीच समोर बनवणार आहे मित्रांनो. पण त्याआधी तुम्हाला मी एक यामध्ये शॉर्टमध्ये सांगत आहे की आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये सुद्धा औषधांच्या स्प्रे करणं हे अत्यंत इकडे गरजेचं आहे, कारण व्हाईट फ्लायचा म्हणजेच पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा सोयाबीनवर मोठ्या प्रमाणावर होत असतो आणि त्याच्यामुळे समोर जाऊन येलो मोझॅकसारखा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीनमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, प्रिव्हेंटिव्हमध्ये सुद्धा तुम्ही औषधांची फवारणी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. हा एक तुम्हाला चांगला मुद्दा मी सांगतोय, तुम्ही याचा वापर नक्कीच आपल्या सोयाबीनचा फवारणी व्यवस्थापनामध्ये करावा. जर मित्रांनो याची जर तुम्ही काळजी केली तर नक्कीच तुमच्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा सोयाबीन उत्पादनात वाढ झालेली पाहायला भेटणार आहे. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उन्हाळ्यामध्ये सोयाबीनला पाण्याची कमतरता हे बिलकुलही होऊ द्यायची नाही आहे. जर तुमच्याकडे पुरेसा पाणी आहे तर नक्कीच आपण पाण्याचं व्यवस्थापन हे वेळोवेळी करत राहावं आणि जर तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे तेव्हाच तुम्ही सोयाबीनची पेर हे करावी, अन्यथा सोयाबीनची पेर हे टाळावं. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणतंही दुसरं भाजीपाला पीक घेऊ शकता किंवा दुसरं कोणतंही पीक घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला बीज उत्पादनासाठी लागत असेल तर नक्कीच तुम्ही सोयाबीनची सुद्धा पेर करू शकता. जर तुम्हाला उत्पन्नात घ्यायचं आहे तर तुम्हाला पाण्याचं व्यवस्थापन हे अत्यंत गरजेचं आहे आणि पाणी हे लागणारच आहे. तरी शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला उन्हाळ्यात सोयाबीनचं उत्पन्न घ्यायचं असेल तर या गोष्टींची नक्कीच काळजी घेतली गेली पाहिजे. तर या गोष्टींची काळजी घेतली तर तुम्हाला उन्हाळ्यातही चांगल्या प्रकारे सोयाबीनचं उत्पन्न हे घेता येईल. तरी हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील किंवा माझ्याकडनं काही जर राहिलं असेल ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.